नमस्कार. पीक विम्याच्या बाबतीत सर्व शेतकऱ्यांना एकदम अत्यंत महत्त्वाची सूचना. सर्वीकडे खूप भयंकर पाऊस होत आहे. कुठे ढगफुटी झालेली आहे तर कुठे पुराने थैमान घातलेलं आहे. यामुळे शेतकऱ्यांच्या शेतीचे खूप सारं असं नुकसान झालेले आहे. तर पीक विमा ज्या शेतकऱ्यांनी काढलेला आहे त्या शेतकऱ्यांनी ऑनलाईन तक्रार कशी नोंदवायची या बाबतीत आपण एक छोटासा व्हिडिओ बनवत आहोत. तर सर्वात आधी प्ले स्टोअरला क्रॉप इन्शुरन्स या ॲप डाउनलोड करून ओपन करून घ्यायचा आहे. त्यानंतर लॉग इन या बटनावरती क्लिक केल्यानंतर या ठिकाणी आपल्याला मोबाईल नंबर एंटर करून घ्यायचा आहे. Log in with OTP या बटनावरती क्लिक करून घ्यायचं. त्यानंतर एक OTP send करण्यात येईल. व्हेरीफाय केल्याच्या नंतर असा डॅशबोर्ड दिसेल. त्यानंतर My Policy, Crop Loss Intimation, Premium Calculator आणि कस्टमर सपोर्ट असे ऑप्शन दिसतील. तर या ठिकाणी क्रॉप लॉस इंटिमेशनवरती आपल्याला क्लिक करून घ्यायचं आहे. यानंतर स्टेट सिलेक्ट करून घ्यायचं आहे. स्टेट सिलेक्ट केल्याच्या नंतर खरीप आणि रब्बी असे दोन ऑप्शन दाखवतील. खरीप या ऑप्शनवरती आपल्याला क्लिक करायचं आहे आणि यानंतर स्कीममध्ये PMFBY या ऑप्शनवरती क्लिक करून 2025 वर्ष सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर प्रोसेस या बटनावरती क्लिक करायचं आहे. असा डॅशबोर्ड ओपन होईल. डॅशबोर्ड ओपन झाल्यानंतर आपल्याला समोर पॉलिसी दिसेल. त्या पॉलिसीला आपण ओपन करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला आपण जे पिकं घेतलेले आहेत, मका, सोयाबीन, कॉटन, तूर वगैरे, तर आपल्याला ज्या पिकाची तक्रार नोंदवायची त्या याच्या डॉटवरती क्लिक करून घ्यायचं आहे. व्हेरीफाय केल्यानंतर आपल्याला असा डॅशबोर्ड दिसेल. या ठिकाणी आपले ज्या पिकाचे नुकसान झालेले आहे ते आपल्याला चार फोटो या ठिकाणी घ्यायचे आहेत. नेक्स्ट केल्यानंतर लॉस लेवलमध्ये आपल्याला लॉस ॲट इंडिव्हिज्युअल फार्म यावरती क्लिक करून घ्यायचं आहे. यानंतर क्रॉप स्टेजमध्ये स्टँडिंग क्रॉप आणि हार्वेस्टिंग. स्टँडिंग क्रॉप म्हणजे उभे पीकवरती आपल्याला क्लिक करून घ्यायचं आहे. त्यानंतर इव्हेंटमध्ये आपल्याला इनंडेशन, लँडस्लाईड, हे सगळे ऑप्शन दिसतील. या ठिकाणी आपल्याला इनंडेशन या पर्यायावरती क्लिक करून घ्यायचं आहे, म्हणजे ढगफुटीने किंवा पुराने. आणि या ठिकाणी आपल्याला तारीख सिलेक्ट करून घ्यायची आहे. 72 तासाच्या आत आपल्याला ही तक्रार नोंदवावी लागते. त्यामध्ये आपल्याला इव्हेंट टायमिंग सिलेक्ट करून घ्यायचं आहे, कोणत्या टायमिंगला आपलं नुकसान झालेलं आहे. सबमिट केल्याच्या नंतर अपलोडिंग होईल फोटो आणि त्यानंतर आपली तक्रार अशी सक्सेसफुली झालेली असेल. धन्यवाद.